भीमेच्या अर्थात चंद्रभागा नदीच्या काठी वसलेलं पंढरपूर हे वारकऱ्यांचं तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे. 8 प्रवेशद्वारं असलेल्या या मंदिरात आषाढी एकादशीला विठ्ठल भक्तांची मांदियाळी असते. क्षेत्र महात्म्यामुळे पंढरपुराला दक्षिण काशी आणि विष्णूचा अवतार मानल्या गेलेल्या विठ्ठलाला महाराष्ट्राचं कुलदैवत असं म्हणतात. महाराष्ट्रातील वारकरी आणि कर्नाटकातील हरिदास येथे सारख्याच भक्तिभावाने येतात. त्यामुळे प्रादेशिक संस्कृतीचा समन्वय आणि मराठी कानडी सामंजस्याचा दुवा साधला जातो. आषाढी एकादशीनिमित्त इथे मोठी यात्रा भरते. या यात्रेसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून तसंच बाहेरील राज्यातून वारकरी पायी वारी करत पंढरीला येतात. स्कंदपुराणातील श्री विठ्ठल स्तवराजमध्ये विश्वरूप स्वरूपाय विश्वव्यापी स्वरूपिणे विश्वंभर स्वमित्राय विठ्ठलाय नमो नमः असं ज्या पंढरपूरच्या विठ्ठलाच्या विश्वरूपाचं, विश्वव्यापकतेचं वर्णन केलं आहे, त्या भक्तवत्सल पांडुरंगाची आणि त्याचा भक्त पुंडलिक याची कथा आता ऐकूया. लोहदंड नावाच्या एका खेडेगावात जानुदेव नावाचा एक विद्वान ब्राह्मण राहत होता. तो अत्यंत सज्जन आणि सदाचारी, जेवढा धार्मिक तेवढाच सात्विक, ना कुणाच्या अध्यात ना कुणाच्या मध्यात. मात्र त्याचा पुत्र पुंडलिक याला अपवाद होता. आईवडिलांना दुरुत्तर करणं, थोरा मोठ्यांचा उपमर्द करणं, मन मानेल तसं वागणं, वाईट मुलांच्या संगतीत रमणं असे अनेक दुर्गुण पुंडलिकाच्या स्वभावात होते. अर्थातच तत्कालीन समजुतीप्रमाणे आईवडिलांनी विचार केला की मुलाचं लग्न लावून दिलं तर तो बायकोमुळे सुधारेल, व्यवस्थित वागेल. पण प्रत्यक्षात मात्र झालं उलटंच. पुंडलिक पूर्णपणे पत्नीच्या आहारी गेला. आता तर त्याला स्वतःचे जन्मदाते मातापिताच अडगळ वाटू लागले. पुंडलिकाला स्वतःच्या सुखापुढे कुणाचीच आणि कशाचीच पर्वा वाटत नव्हती. पुंडलिकाला वाटे, मरत का नाहीत बरं हे लवकर एकदाचे, आपल्या मागची ब्यात तरी टळेल. एके दिवशी आपल्या नशिबाला दोष देत या सगळ्या दुःखापासून मुक्ती कशी मिळवावी या चिंतेत विचार करत बसलेल्या जानुदेवाला घराबाहेर काहीतरी गडबड गोंधळ चाललेला ऐकू आला. काय चाललंय हे पाहण्यासाठी पुंडलिकाचे आईवडील बाहेर आले तर काशी यात्रेला निघालेल्या भक्तांचा एक समुदाय गावात मुक्कामासाठी आला होता. त्यात म्हातारे कोतारे होते आणि तरुणही होते. तरुण मुलं आपापल्या वृद्ध मातापित्यांची सेवा करत होते.
ते दृश्य पाहून पुंडलिकाच्या आईवडिलांना त्यांचा हेवा वाटला. पण आपल्या नशिबी मात्र हे सुख नाही अशी स्वतःची समजूत काढून दोघं पतीपत्नी मुकाट्याने घरात परत आले. पुंडलिकाला या यात्रेची आणि यात्रेकरूंची माहिती मिळाली. काशी यात्रा केल्यावर पुण्य लाभते, सगळी पापं धुतली जाऊन मुक्ती मिळते असंही त्याच्या कानावर आलं. तो थेट त्या यात्रेकरूंना जाऊन भेटला. काशी यात्रेबद्दल त्यांच्याकडून माहिती घेतली. त्यांच्याशी बोलल्यावर पुंडलिकालाही काशीला जावंसं वाटू लागलं. त्याची बायकोही तयार झाली. आईवडिलांनाही आनंद झाला. ते म्हणाले, आम्हालाही घेऊन चल. धूर्त आणि लंपट पुंडलिकानं लोकनिंदा टाळण्यासाठी त्यांनाही बरोबर घ्यायचं ठरवलं. सर्वजण काशीला निघाले. त्या काळी पायीच प्रवास करावा लागे. वृद्ध मातापिता चालून चालून चालणार तरी किती? त्याची तरुण बायकोही चालून चालून थकली. तेव्हा पुंडलिकानं काय केलं? आपल्या तरुण बायकोला घेतलं स्वतःच्या खांद्यावर आणि आईवडिलांच्या गळ्यात बांधल्या दोऱ्या आणि तो त्यांना ओढत ओढत नेऊ लागला. पण पुढे मात्र त्याच्याबरोबरच्या लोकांची आणि त्याची चुकामुक झाली. पुंडलिक रस्ता चुकला आणि तो काशी क्षेत्राच्या दक्षिणेकडे असलेल्या कुक्कुर स्वामींच्या आश्रमाजवळ पोहोचला. जेव्हा पुंडलिकाच्या लक्षात आलं की तो रस्ता चुकला आहे, तेव्हा त्याने कुकुर स्वामींना काशीकडे जाण्याचा मार्ग विचारला. स्वामी म्हणाले की त्यांना काशीचा मार्ग तर माहीत नाही आणि ते तिथे कधीही गेले नाहीत. पुंडलिकाने स्वामींची थट्टा करत म्हटलं की त्यांच्यासारख्या पवित्र व्यक्तीने काशीला तर जायलाच हवं. स्वामी शांत राहिले. म्हणाले, आजची रात्र इथेच मुक्काम करा. उद्या पुढचा मार्ग शोधण्यासाठी गावात किंवा इतरत्र चौकशी करू. झालं. पुंडलिकानं त्याची पत्नी आणि माता पित्यांसह आश्रमातच मुक्काम करायचं ठरवलं. रात्रीच्या दरम्यान पुंडलिकाला कसल्याशा आवाजानं जाग आली. तो आवाज शोधायला बाहेर आला आणि त्यानं पाहिलं तर आश्रमात तीन महिला पाणी शिंपडून आश्रमाची स्वच्छता करत होत्या. कुतूहलापोटी पुंडलिक त्यांच्याजवळ गेला आणि त्यांची चौकशी करू लागला. त्यावर त्या तिघींपैकी एक पुढे आली आणि तिने सांगितलं, मी गंगा, ही यमुना आणि ही सरस्वती. आम्ही तिघी नद्या आहोत आणि आम्ही कुक्कुर स्वामींच्या आश्रमाची स्वच्छता करण्यासाठी आलो आहोत. त्यांचं हे उत्तर ऐकून पुंडलिकाला आश्चर्य वाटलं.
की कुक्कुर स्वामीसारख्या व्यक्तींनी तर काशीलाही भेट दिली नव्हती आणि चक्क या तीन पवित्र नद्या त्यांचं आश्रम शुद्ध करण्यासाठी आल्या होत्या. पुंडलिकाने आपली शंका त्यांच्याजवळ बोलून दाखवली. त्यावर त्या तीन महिलांनी पुंडलिकाला सांगितलं, धार्मिकता, अध्यात्म आणि भक्ती ही पवित्र ठिकाणी भेट देण्यावर किंवा खर्चिक रीतिरिवाजांवर अवलंबून नसून केवळ उत्तम कर्म करण्यावर अवलंबून असते. पुढे त्यांनी सांगितलं की कुक्कुर स्वामींनी मन लावून आपल्या आईवडिलांची सेवा केली आहे आणि दुसरीकडे आपलं आयुष्य समाजासाठीही समर्पित केलं आहे. अशा प्रकारे त्यांनी मोक्ष मिळवण्यासाठी भरपूर पुण्य जमा केलं आणि आम्हाला त्यांची सेवा करण्यासाठी पृथ्वीवर खाली आणलं. नद्यांचं हे बोलणं ऐकून पुंडलिक भानावर आला. आईवडिलांच्या गळ्यात दोरी अडकवून ओढत ओढत त्यांना आपण इथवर घेऊन आलो हे दृश्य त्याच्या नजरेसमोर तरळलं. स्वतःच्या उद्दाम स्वभावानं आपण आजवर आपल्या मातापित्यांचे काय काय हाल केले ते आठवून त्याला दुःखावेगानं रडू कोसळलं. आपल्या जन्मदात्यांशी आपण असं वर्तन केलं आणि आता आपण पुण्य कमावण्यासाठी काशीला निघालो आहोत या विचारानं त्याला स्वतःचाच खूप राग आला. आपण दुष्ट आहोत, पापी आहोत असं वाटून तो स्वतःला दोष देऊन रडू लागला. तीनही नद्यांनी त्याचं सांत्वन केलं आणि त्याला मातापित्यांची मनोभावे सेवा करून सुखी हो असा आशीर्वाद देऊन त्या अदृश्य झाल्या. डोळे पुसत भानावर आलेल्या पुंडलिकाने लागलीच आपल्या मातापित्यांकडे धाव घेतली. त्यांचे पाय धरून तो त्यांची वारंवार क्षमा मागू लागला. पुंडलिकाचे वृद्ध मातापिता त्याच्या या अशा वर्तनाने भांबावून गेले. दुसऱ्या दिवशी सर्वांनी उठून कुक्कुर स्वामींचा आशीर्वाद घेतला आणि ते काशीला जायला रवाना झाले. आता पुंडलिकाने मातापित्यांसाठी बैलगाडीची व्यवस्था केली होती आणि तो आणि त्याची पत्नी बैलगाडीच्या मागे पायी निघाले. पुंडलिक आता अंतर्बाह्य बदलला होता. अखेर त्याच्यातील देवत्वाने राक्षसत्वावर मात केली. स्त्रीलंपट पुंडलिक, भोगलोलुप पुंडलिक निस्सीम मातृपितृभक्त बनला. पुढे पुंडलिकाने आपल्या वृद्ध मातापित्यांना काशी यात्रा घडवली, पंढरपुरासही आणले. आता नित्यनेमाने पुंडलिक मातापित्यांच्या सेवेत मग्न राहत असे. त्यांची सेवा हीच त्याच्यासाठी भगवंत भक्ती बनली होती.
भगवान श्री विष्णू पुंडलिकाच्या या भक्तीने प्रसन्न झाले. त्याच्या सेवावृत्तीची आणि भक्तिभावाची परीक्षा घ्यावी आणि त्याला आशीर्वाद देऊन त्याचं कल्याण करावं या विचाराने भगवंत पंढरीत आले. थेट येऊन पुंडलिकाच्या घराच्या दारात उभे राहिले. भगवंत म्हणाले, हे पुंडलिका, उठ, माझ्याजवळ ये, मला घरात घे. मी तुझ्या निस्सीम भक्तीने प्रसन्न झालो आहे. पुंडलिक खरोखरच आपल्या आईवडिलांची सेवा करण्यात गुंग झाला होता. साक्षात परब्रह्म पांडुरंग पुंडलिकाच्या दारात तिष्ठत उभा होता आणि तरीही त्याच्या स्वागताला पुंडलिक उठला नाही, नव्हे तर जागचा हल्लाही नाही. आईवडिलांच्या सेवेत खंड कसा पडू द्यायचा असा विचार करून त्याने बसल्या जागेवरूनच सुहास्य वदनाने भगवंताला विनम्र अभिवादन केलं. सेवेचं व्रतही मोडता येईना आणि भगवंताच्या स्वागताचा गृहस्थ धर्मही पाळता येईना. पुंडलिकापुढे मोठेच धर्मसंकट उभे राहिले. तेव्हा त्याला जवळच पडलेली एक वीट दिसली. ती त्याने दाराबाहेर फेकली आणि सेवा पूर्ण होईपर्यंत भगवंताला त्या विटेवर उभं राहण्याची त्याने विनंती केली. भगवंत पुंडलिकाच्या सेवेप्रती असलेल्या निष्ठेवर प्रसन्न झाले आणि तिथेच त्या विटेवर उभे राहिले. काही काळाने आपल्या माता पित्यांना गाढ झोप लागली आहे असं पाहून त्यांना वंदन करून पुंडलिक भगवंताजवळ गेला. त्याला मनोभावे वंदन करून त्याने त्याला असं तिष्ठत ठेवल्याबद्दल त्याची क्षमा मागितली. त्यावर भगवंत त्याला म्हणाले, पुंडलिका, तू खरा भक्त. तुझ्या या परमसमर्पण भावनेनं आणि भक्तीनं मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुझी परीक्षा घेण्यासाठीच मी इथे आलो होतो आणि तू त्या परीक्षेत उत्तीर्ण झाला आहेस. माग, तुला जो हवा तो वर माग. त्यावर पुंडलिकाच्या डोळ्यात आनंदाने अश्रू उभे राहिले. तो अतिशय भक्तियुक्त अंतःकरणाने म्हणाला, देवा, मला माझ्या प्रपंचासाठी काहीही नको. मला फक्त तू हवा आहेस. आत्ता जसा तू उभा आहेस ना, तसाच तुझ्या भक्तांसाठी तू इथंच सतत उभा राहा आणि त्यांना तुझं परमपवित्र दर्शन सतत घडू दे. त्यावर देव म्हणाले, तथास्तु. आणि तेव्हापासून परब्रह्म कमरेवर हात ठेवून विटेवर उभं राहून 28 युगं भक्तांचे लाडकोड पुरवत आहेत. पुंडलिकामुळेच अमृताचा हा ठेवा भक्तांच्या हाती लागला आहे. त्याचे पाय समचरण आहेत. सर्वांकडे तो समत्व दृष्टीने पाहतो. त्याच्या चरणी जो लीन होतो तोही समत्व दृष्टी प्राप्त करून घेतो. धन्य तो पुंडलिक आणि धन्य त्याची मातृपितृभक्ती.
पंढरपुरात 12 महिने नेहमीच महाराष्ट्रातील आणि लगतच्या राज्यातून असंख्य संख्येने भाविक विठुरायाच्या दर्शनासाठी गर्दी करतात. आषाढी आणि कार्तिकी वारीसाठी राज्यातील विविध ठिकाणाहून संतांच्या पालख्या निघून वाखरी इथे जमतात. विठ्ठल मंदिरात काकड आरती, महापूजा, महानैवेद्य, पोशाख, धूपारती, पाद्यपूजा, शेजारती इत्यादी विविध नित्योपचार केले जातात. आषाढी एकादशीचा उत्सव सर्वात मोठा असतो आणि चंद्रभागेच्या तीरावर लाखो भाविक मोठ्या श्रद्धेनं एकत्र जमतात.